काय झालं भोगदेव घाटात एका एकवीस वर्ष तरुणीवर सामूहिक बलात्काराचा प्रकार झालाय नेमका हा प्रकार काय आहे काल रात्री एक एकवीस वर्षाची मुलगी हे आपला मित्रांसोबत उपदेव घाटाला गेली होती हे लोक तिथे सरासरी अकराच्या दरम्यान पोहोचले आहे रात्री आणि त्यानंतर तिथे हे लोक बसून गप्पा वगैरे मारत होते ते झाल्यानंतर त्या ठिकाणी तीन अनोलखी लोक आलेले आहे आणि त्यांनी जे आहे या मुलगाला मारहाण केली आहे आणि मुलगीवर अतिप्रसंग केलेले आहे या घटना झाल्यानंतर मुलाने आपले नातेवाईक आहे त्यांना माहिती दिली आणि हे लोक जे आहे ते नंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे गेले होते तिथे हे लीगल केस असल्यामुळे त्यांना ससूनमध्ये पाठविण्यात आले आणि ससूनमधून आम्हाला जे पोलिसला सरासरी पाच वाजता सकाळी हे माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर जे आहे से आपले टीम ॲक्टिव्हेट झालेलं आहे आणि यांच्यामध्ये क्राईम ब्रांचचे पाच टीम आणि पाच टी वीचे तीन तात्काळ लावण्यात आलेलं आहे तसंच यांच्यामध्ये फॉरेन्सिक डॉग स्क्वॅड आणि इतर जे सर्व रिक्वायर्ड टीम आहे त्यांनाही जे आहे ते पाचारण करण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आपली वेगळेवेगळे टीम जे आहे लोकांचे विचारपूस करण्याचे चा काम चालू कर केलेले आहे आता प्राथमिक हे माहिती आहे आणि यांच्यामध्ये जसेही काही प्रोग्रेस होतील त्यानंतर आपल्याला आता आमचे जे टीम आहे ते वेगळे वेगळे लोकांना जे आहे ते घेऊन त्यांना विचारपूस करत आहे एक वेळ सर्व क्लिअर झाल्यानंतर जे आहे ते ताब्यात घेण्याने बाकी पुढच्या प्रोसेस सुरू होती किती लोक होते अत्याचार करणारे मुळात किती लोक होते काय ती माहिती मिळाली आहे एफ आय आर मध्ये जे माहिती आलेली आहे त्यामध्ये तीन मुले होते त्यांनी हे अतिप्रसंग आहे केलेले आहेत ती नेमकी कुठली होती म्हणजे पुण्यातलीच आहे कॉलेजचे आहेत ते आता मुलगी जे आहे से बाहेरची आहे आणि याबद्दल जास्त माहिती शेअर करता येत नाही कारण ते आपल्याला नवीन कायद्यामुळे जे आहे से मुलीचे जे आहे आयडेंटिटी जे आहे ते जास्त डिस्क्लोज करता येत नाही सर हा नेमका प्रकार कसा हे कुठं बसले होते मारहाण केली काय केली नेमका प्रकार सविस्तर हे बोगदेव घाटामध्ये एक जे आहे से ग्राउंड सारखे आहे तिथे जे आहे ते लोक नेहमी जातात हे वॉकिंग वगैरे करायला आणि अधून मधून असा कपल जे आहे ते त्या ठिकाणी जातात तर तसा गेले मध्ये जे आहे से तीन लोकांना ते दिसले असेल आणि त्यांनी जे आहे से हे गैरप्रिद्ध केलेले आहे आरोपी सोबत जो मित्र होता त्या पीडित सोबत जो तिचा मित्र होता आरोपीने त्याला मारहाण केली हा सर्व प्रकार घडत असताना तो मित्र कुठे होता नाही त्यांना तेच मारहाण करून त्यांना जे आहे ते डांबून ठेवला होता आणि त्यानंतर इथे अतिप्रसंग डांबून सर काही कुठली खोली वगैरे आहे तिथे खोली नाही तिथेच त्यांना त्यांचे सर्ट वगैरे हे करून सर्व बेल्ट करून बांधून ठेवले होते पीडित सोबत एकच मुलगा होता त्यांचे मित्र होता आणि ते दोघे कुठे फिरायला गेले होते असं प्राथमिक माहिती आहे पीडित आणि आरोपी जे आहे आता आहे परंतु अजून ते ऍडमिट आहे त्यांचे स्टेटमेंट जे आहे ते आता घेण्यात आलेली आहे आणि आता स्टेटमेंटच्या आधारावर एफ आय आर दर्ज करण्याचे प्रोसेस चालू आहे सर मुलीला काही मारहाण हो वगैरे करण्यात आली नाही मुलीला मारहाणचे नाही आतापर्यंत माहिती आहे मुलगाला मारहाण झालेली आहे थोडीफार okay. ते पण जास्त नाही थोडीफार झालेली आहे असं त्यांनी माहिती दिलेली आहे पूर्वी कधी संपर्क किंवा काय असा okay. Okay. आरोपी अजूनही पूर्णपणे निष्पन्न झाला नाही आपल्या टीम जे आहे वेगळे वेगळे लोकांकडून विचारपूस करत आहे अजून एक वेळ आरोपी निष्पन्न फुल्ली होतील त्यानंतर आपल्याला काही माहिती मिळतील काय घटना हे लोक सरासरी अकराच्या सुमारास तिकडे पोहोचले आहे आणि एक तासानंतर हे तीन मुले आले आणि त्यानंतर हे घटना घडलेली आहे तिथेच म्हणजे त्याच टेकडी आहे पूर्ण टेकडी मोठी टेकडी आहे तर त्यांच्यामध्येच एक ठिकाणी झालेलं आहे सर तिथे आपले पोलीस चौकी स्टेशन पोलीस मदत केंद्र बनवले गेले आहे तिथे आपले लोक जाऊन वेळोवेळी व्हिजिट करतात म्हणजे प्रत्येक वेळी तिथे लोक राहत नाही परंतु वेळोवेळी जाऊन व्हिजिट करतात आणि तिथे जे काही म्हणजे पेट्रोलिंगचे आहे प्रकार ते करतात सर वडील जे आहे पीडितांचे आणि आरोपींचे आरोपी अजूनही निष्पन्न झाला नाही पीडिताचे वय जे आहे एकवीस वर्षाची आहे पीडित सोबत जो मुलगा होता त्यांचं त्याच्याकडे काय चौकशी केली आपण त्यांच्या मध्ये ते मुलं आहेत असं नाही आतापर्यंत ते माहिती निष्पन्न झाली नाही पीडित कॉलेजचे होते काय नाही आता आहे। ते शिकणारे मुले आहेत मुलगी आणि त्यांच्या सोबतचे मित्र आहेत ते सर हा सामूहिक बलात्काराचा प्रकार आहे आतापर्यंत जे माहिती आहे तिघांनी केले आहे थँक्यू सर थँक्यू आपला दहा पेक्षा जास्त टीम लागेल दहा तर डायरेक्ट लागले फॉरेन्सिकची टीम आहे डॉग स्पॅड स्पेशलाइज टीम आहे तेही लागलेले मराठी संपला किती मराठी आपल्या लोकांनी जे आहे डिटेन करून चॉक्सी चालू आहे परंतु काही लोकांना ताब्यात घेऊन चॉक्सी चालू आहे तर ते आपला एकवट निष्पन्न झाल्यानंतर ते आहे की नाही आहे त्यांच्यावर जे असं आपल्याला क्लॅरिटी मिळेल आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका